श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ज्या महिलांना अद्याप देखील पैसे आले नाहीत त्यांना या तारखेला पैसे मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली. या अंतर्गत राज्यातील जवळपास 1.5 करोड महिलांनी फॉर्म भरले आहेत. यामुळेच महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. आपण तोच माहिती पूर्ण या व्हिडिओत घेणार आहोत की त्यांच्या खात्यात पैसे का आले नाहीत आणि ते कधी येतील याची पूर्ण माहिती तपशील आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहे, धन्यवाद. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या योजनेअंतर्गत 31 जुलैपर्यंत ज्यांनी फॉर्म भरले होते आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना पैसे भेटले आहेत. परंतु 31 जुलै नंतर ज्यांनी काही फॉर्म भरले होते त्यांचे जरी अप्रूव्ह झाले असेल तरी त्यांना पुढच्या महिन्यात पैसे मिळणार आहेत. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये भाषण करताना एक मोठी घोषणा केलेली आहे आणि रात्री 10 वाजता राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे. त्याच्यात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्याची देखील पूर्ण माहिती आपण बघूयात. तर बघा, काही महिलांच्या कागदपत्रांची अडचण येत आहे. या अडचणीवर मात करण्यासाठी महिलांनी नेमके काय करावे आणि कॅबिनेट मंत्रिमंडळात काय निर्णय झालेला आहे आपण त्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तरी लाडक्या बहिणींनो, घाबरायची काही गरज नाहीये, कारण जरी तुम्हाला हप्ता आला नाहीये याचा अर्थ तुम्हाला पुढच्या महिन्यात एकत्रित 3 हप्ते दिले जातील, म्हणजे 4,500 रुपये तुम्हाला मिळतील. 31 जुलै नंतर तुम्ही काही फॉर्ममध्ये चेंजेस केले असतील तर तुम्हाला पैसे हे पुढच्याच महिन्यात येणार आहेत, हे लक्षात ठेवा, जरी तुम्ही पात्र असाल तरीही. आता एक प्रश्न आहे तुम्हाला, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो. तुमच्या फॉर्ममध्ये काही जरी अडचण असेल, तुम्हाला डाऊट असेल तर राज्य सरकारने हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करून डायरेक्टली विचारू शकता. तुम्हाला काही समस्या असतील, प्रश्न असतील, पैशा संदर्भात असतील किंवा तुमच्या फॉर्म संदर्भात काही अडचण असेल, फॉर्म रिजेक्ट झालेला असेल किंवा कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, या सर्वांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही या नंबरवर फोन करू शकता. आणखीन एक महत्त्वाची बातमी की लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना पैसे कधी मिळतील याच्याबाबत कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. या बहिणींना पुढील आठवड्यातच मिळणार आहेत पैसे. सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. तर फटाफट एक लाईक करा. आई तुळजा भवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे.
व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला खात्यात आजच्या आज पैसे जमा होत. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे राखीच्या 2 दिवस अगोदर बहिणींच्या खात्यात जमा झाले होते, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते, अशा महिलांना 17 तारखेपर्यंत पैसे जमा झालेले आहेत. परंतु ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत, इथे बघा ही महत्वाची लाईन आहे, ज्या माझ्या बहिणींना पैसे आले नाहीत अशा बहिणींना पुढील आठवड्यात त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक मध्ये हे पुन्हा स्पष्ट केलेले आहे. तर ही सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत येत आहे की नाशिकमध्ये काल त्यांचं जे भाषण होतं त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे की ज्या माझ्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांना पुढील आठवड्यात पैसे जमा होणार आहेत आणि याची लवकरच तारीख स्पष्ट होईल. त्यामुळे वेळोवेळी चॅनलशी कनेक्ट राहा, तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात पैसे मिळणार आहेत. तसंच लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ दिली जाणार नाही, या उलट मासिक लाभात देखील वेळोवेळी वाढ केली जाईल असे ते म्हणाले आहेत. मासिक लाभात याचा अर्थ प्रत्येक महिन्याला तुम्हाला जे काही अमाऊंट मिळते 1500 रुपये, याच्यात वाढ होऊन ती 3000 पर्यंत जाणार आहे. अशा प्रकारचे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. तसेच माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या कोणीही या लाभापासून वंचित राहू नये अशा प्रकारचे आदेश त्यांनी जिल्हा प्रशासन कार्यालयाला दिलेले आहेत. तर एक महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आले आहेत. काल राज्य मंत्रिमंडळाची संध्याकाळी जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अध्यक्षतेखाली महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयाअंतर्गत लाडक्या बहिणींना ज्या फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत परंतु त्यांना पैसे आले नाहीत अशा महिलांना पुढील आठवड्यात पैसे मिळणार आहेत. कुठलीही तांत्रिक अडचण असेल तरी ते जे काही कर्मचारी आहेत, अंगणवाडीचे जे कर्मचारी याच्यात काम करतायत त्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत की लवकरात लवकर युद्ध पातळीवर काम करून या लाडक्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ह करण्यात यावेत आणि सर्वांना पैसे देण्याचा मार्ग हा सुकर करण्यात यावा. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्त जास्त शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.